आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील चोंडेश्वरी शिक्षण प्रसारक संस्था यांची श्री गायत्री हायस्कूल 1997 ते 98ची दहावीची बॅचचा 25 वर्षानंतर गेट टुगेदर पार पडला. यावेळी शाळेतील 1997 ते 98च्या दहावीच्या बॅचमधील सर्व विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. इचलकरंजी शहरातील श्री गायत्री हायस्कूल 1997 ते 98ची दहावीची बॅचचा 25 वर्षानंतर गेट टुगेदर पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वतः खर्च करून हा कार्यक्रम शाळेच्या जुन्या इमारतीत ठेवला होता. विद्यार्थ्यांनी शिक्षक व विद्यार्थ्यांचे स्वागत जंगी करत सर्व विद्यार्थ्यांनी केले. दहावीच्या वर्गात सर्व विद्यार्थ्यांना बसवून वर्गशिक्षक हजारे सरांनी हजेरी घेतली. त्यामुळे सर्व मुले खुश झाली. वाटली आता खरी शाळा भरली. सर्वांना मानसन्मानाने स्थानापन्न केले. शिक्षकांचे स्वागत गणेश मोरे व रेश्मा मुजावर यांनी जोरदार केले. सर्व मुलींनी प्रेमाने व आदराने सर्व शिक्षकांचे पदपूजन व सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व शिक्षकांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले होते. यावेळी सर्व माजी विद्यार्थी आपल्या शाळेच्या आठवणींना उजाळा दिला व आत्ताच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी शाळेत खेळ गाण्याचा कार्यक्रम, डान्स देखील घेण्यात आला. यावेळी आजी माजी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद पाहायला मिळाला. दिवंगत माजी विद्यार्थिनींना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी आजी माजी शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल. यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट. यामध्ये रक्तलघवी व इतर काही. सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.